कोण खेळत होतं? तुम्ही खेळत होते का?
हा. लय साप आलाय ना.
खालून गेला का बॉल?
साप.
चल चल.
चल.
किती आहेत टोटल? मोजले का नाही तुम्ही?
दोन नाही, पोरांनी दोन पाहिले आतमध्ये.
हा,
एकाच्या पाठीवर हे दिसतंय, एकाच्या नाही नव्हतं.
एकाचे नाही का?
मध्ये असतं आणि साप.
हळूहळू चला, हळूहळू लागन, हळूहळू चला. मुलं क्रिकेट
एवढं घ्या ना की होती बाहेर
ए थांबव ना.
खेळतात ते मित्रांनो,
आला, पळा यायचं नाही परत माने.
अरे एवढं कुठे येतात?
बाजूला ग्राउंड आहे. आयला.
येते उचल ना प्रिन्सेस आणि उद्या.
येत हलतंय का हे?
डोळ्याला लागल नाही.
सोडला, सोड.
आलं का?
हा ये.
नाही, डोळ्याला लागल ती बोलते. हा.
आले. या ना. ओ मॅडम लागा. या पोरांनी.
अरे आम्ही होते.
अरे बॉल
चेंडू काढला का तुम्ही?
नाही नाही, एका कोपऱ्यात आहे.
अच्छा, हे बॉल आहे का तुमचा? आणि साप कुठे?
नाही, त्याच्या आधी पण घातला होता तेव्हा माहित नव्हतं आम्हाला आहे का नाही.
साप साप कुठे?
लगेच दादा ना खाली सगळं.
थांबा एक मिनिट.
ती पांढरं पांढरं नाही का?
अरे मेलाय का रे?
नाही नाही, जिवंत आहे त्यो.
नाही नाही, जिवंत आहे.
जिवंत आहे?
हा बघू.
हे काय, हे काढलं बघा का.
थांब थांब थांब, नको डुबू त्याला, पण ते कधी पण जाऊ शकतो, पटकन काढून घेऊ त्याला.
दोन तीन आहे.
नाही जाणार नाही, आज जातच नाही तू.
मोठ थांब थांब, नको बाळा, नको काय नको करू.
नाही, आम्ही गेलो बॉल काढाय. बॉलर
तो पूर्ण बुडलाय रे, पूर्ण वेग झालाय.
आपल्याला ते आपल्याला लांब हो.
नाही नाही, जिवंत आहे.
दिसत ते का आता?
एकच दिसतोय तोच आपण माशी पहिला प्रिन्स तेवढं चालली होती. शर्ट तू शर्ट बघ.
ती विटा पडते ना.
पडतात का या?
हा इटा पडतात.
हा, अरे, कुठून आले? तिसरीकडून आले.
तिसरीकडनं झालं.
सरळ.
आला आला शॉल
शिबेची हिस्ट्री चांगली आहे सापांसाठी.
हा खिडकीत होता त्याचा.
पर खिडकीपर्यंत काय नाही बाबा.
कुठे गेलं ते?
ते
इथं बारकी पिल्ले.
पिल्ल पण हे इथं होते.
दोन सकाळी आम्ही त्याला काठी होते त्यांना.
अरे काठी उचलले त्यांना.
कुणी?
आता झालं.
हे थोडा जीव आहे त्याच्यात. I, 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 जीव आहे.
एक सोडून दोन का तीन आहे?
अजून आहे दोन, एक
एक नाही, दोन आहे.
हेच एक आणि अजून एक.
बोरकडे बरकडे
बोडके
हे निघाल.
नागाचं मोठं पिल्लू आहे जरा.
नागाचं आहे ते.
हा, नागाचं आहे, नागाचं. दुसरा कुठे बाळा?
तिथेच आहे.
थांब, पहिला पॅक करून घेऊ हा, मग दुसरा बघू. नागाचं पिल्लू आहे हे. हे बघ, फन काढला आता.
ते पण मागाशी पण काढला होता.
काढला होता ना. बघा, हे पाण्याची एकदम बंद पडलेली टाकी आहे मित्रांनो, याच्यात पावसाचं पाणी साठले. ही एक बंद पडलेली कंपनी आहे बाजूला, आणि कधी पडले ते माहीत नाही, पण मुलांचा चेंडू गेल्यामुळे त्यांनाही समजलं की याच्यामध्ये साप पडलाय म्हणून, आणि त्यांनी आपल्याला कॉल केला. तर हे अजून एक हे म्हणतात ते, तर हे नागाचं पिल्लू आहे, खूप सोपी ओळख आहे. फन काढते बघा छोटासा, पाठीमागे चिन्ह पण आहे.
चल मी तिकडे येते, चल.
बघा कसली फडी काढतोय.
फडी काढते.
होय हो, तेवढं फडी काढतो, फडी काढतो.
ते जन्मतच फडी काढतात, ते नागच आहे ना, नाग हा साप फडी काढू शकतो ना फणी.
किती एज असेल याची अप्रॉक्स?
विष असताना जन्मतच असतं. मोठं पण नाही आणि लय छोटं पण नाही.
बघ, आठवडा तुझा मी आठवडा सांगितलं आता.
कावळे वरडतात त्याला बघ.
त्याच्यामुळे एवढं लागलं काय?
झाकण दे रे बाळा. तुला मागितलं, लावायला नाही सांगितलं.
त्याला काय जॉईन करतं काय?
काय आवा.
अजून आहे.
कचरा काढला बघ, कचरा काढला.
पाण्यातलं साप आहे का?
अजून बघा रे कुठे दिसतोय दुसरावाला.
ते म्हणलं ओरडायला लागलं.